नमस्कार माझे नाव रोशनी राजेंद्र चव्हाण मी आता दुसरी मध्ये शिकत आहे माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लवी बुदुक। मी आता शिकत आहे मी तुमच्या समोर एक गाणं सादर करीत आहात तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे गाचा, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे मान दुसरा पांढऱ्याचा मंत्र दे तो शांतीचा मान दुसरा पांढऱ्याचा मंत्र दे शांतीचा तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे सारे माझ्या आवडीचे मान तिसरा हिरव्याचा मंत्र देतो समृद्धीचा मान तिसरा हिरव्याचा मंत्र देतो समृद्धीचा तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे रंग निळसर चक्राचा मंत्र देतो धावण्याचा रंगनी निसर चक्राचा मंत्र देतो धावण्याचा तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे धन्यवाद